तो मुलींना लग्नाचं आमिष दाखवून त्यांच्याशी एका रात्री संबंध ठेवायचा आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी तो मुलींचा एक गोळी देऊन खून करायचा. आजची क्राईम स्टोरी ही या Serial Killer Cynide Mohanची आहे. मी हर्षदा परब, तुम्ही पाहताय Mumbai Tak Crime Story हे सेगमेंट. 2003 ते 2009 दक्षिण कर्नाटकाच्या 5 जिल्ह्यातल्या 6 वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या बस स्टॉपजवळ असलेल्या टॉयलेटमध्ये 20 महिलांचे मृतदेह आढळले होते. दिवस, वेळा वेगवेगळ्या होत्या. यापैकी 8 मृतदेह म्हैसूर शहरातल्या लष्कर मोहल्ला बस स्टँडवर आढळले होते, तर 5 मृतदेह बेंगळुरूच्या कॅम्पागौडा बस स्थानकावर आढळले होते. या सर्व महिलांचं वय हे 20 ते 30 वर्ष वयाच्या मधलं होतं. या महिलांच्या मृतदेहांमध्ये काही कॉमन गोष्टी होत्या. त्यातली पहिली म्हणजे या 20 महिलांचे मृतदेह आढळले तेव्हा त्यांच्या शरीरावर लग्नाची साडी होती. सर्व जणींचे मृतदेह ST स्टँडच्या टॉयलेटमध्ये आढळले होते. या 20 मृतदेहांपैकी एकाही मृतदेहाच्या अंगावर कुठलाच दागिना नव्हता. तसं बघायला गेलं तर या 20 मृतदेहांमध्ये एक कॉमन धागा होताच होता, पण ज्या 6 वर्षात हे मृतदेह आढळले होते त्या काळात कोणालाही हे समान सूत्र आढळलं नव्हतं किंवा कुणी त्याची साधी दखल सुद्धा घेतली नव्हती. ही सर्व प्रकरणं 10 वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये नमूद करण्यात आली होती. या प्रकरणांची नोंद अनैसर्गिक मृत्यू आणि संशयास्पद आत्महत्या अशी करण्यात आली. 20 प्रकरणांच्या पोस्टमॉर्टेममध्ये विषबाधा झाल्याचं नमूद करण्यात आलं होतं. या 20 पैकी अवघ्या 2 प्रकरणांमध्ये मृत महिलांचे रक्ताचे नमुने फॉरेन्सिकसाठी पाठवण्यात आले होते, ज्याच्या अहवालानुसार महिलांना विषबाधा सायनाइडमुळे झाल्याचं नमूद करण्यात आलं होतं. पण त्यानंतरही या गोष्टीचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी कुठलीच दखल घेतली नाही किंवा त्या संदर्भात इशारा सुद्धा दिला नाही किंवा सायनाइडमुळे मृत्यू ही बाब त्यांना खटकली सुद्धा नाही. मुळात ही बाब त्यांना खटकली का नाही याचंच आश्चर्य नंतर व्यक्त करण्यात आलं, जेव्हा Cynide Mohanची केस कोर्टात उभी राहिली होती किंवा या संदर्भात माहिती समोर आली होती. कारण सायनाइड हे सहजासहजी आत्महत्येसाठी वापरलं जात नाही आणि हे विष सहजासहजी उपलब्ध सुद्धा होत नाही. तसंच हे मृतदेह आढळले आणि त्याबाबत ज्या पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आली होती तिथल्या कोणत्याच पोलीस स्टेशनमधनं मृतदेहाची ओळख पटवण्याचा किंवा त्यांच्या कुटुंबियांचा शोध घेण्याचा साधा प्रयत्न सुद्धा करण्यात आला नव्हता का, हा प्रश्न सुद्धा नंतर अनेकदा उपस्थित झाला होता. म्हणजे त्या संशयास्पद पद्धतीनं आढळलेल्या मृतदेहांबाबत कोणताही तपास करण्यात आला नव्हता. या सिरियल किलिंगचा उलगडा झाला तो अनिता बारीमार या 22 वर्षांच्या तरुणीच्या मृत्यूनंतर. अनिता बारीमार 22 जून 2009 ला बेपत्ता झाली होती. ती गायब झाल्यानंतर एक जातीय वादळ निर्माण झालं आणि पोलिसांना या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी लागली. अनिता ही बंगेरा समाजाची होती. तिच्या समुदायातल्या लोकांचा आरोप होता की ती एका मुस्लिम पुरुषाबरोबर पळून गेली आहे. अनिता सापडली नाही म्हणून मग 150 जणांचा मोर्चा बंटवाल इथल्या पोलीस स्टेशनला पोहोचला आणि त्यांनी पोलीस स्टेशनच जाळून टाकण्याची धमकी दिली.
या धमकीतूनच स्वतःची सुटका करण्यासाठी पोलिसांनी मग अनिताचा शोध घेण्यासाठी 1 महिन्याचा कालावधी आंदोलनकर्त्यांकडनं मागून घेतला. पोलिसांना असं वाटत होतं ते म्हणजे काही जुजबी माहिती हाती लागली तर ते या आंदोलनकर्त्यांना देऊ शकतात. महत्त्वाचं म्हणजे काहीतरी माहिती मिळवावी यासाठी पोलिसांनी जेव्हा अनिताचा शोध घ्यायचा प्रयत्न केला, तपास करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांना आढळलं की अनिता तिच्या घरातल्या लँडलाईनवरनं रात्रीच्या वेळी कोणाशी तरी बराच वेळ बोलायची. पोलिसांच्या तपासात ही बाब उघड झाली की अनिता ज्या नंबरवर बोलायची तो नंबर मडिकेरी इथल्या कावेरी मंकूचा होता. पोलिसांनी कावेरीपर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला. तिथं पोलिसांना पहिला धक्का बसला जेव्हा त्यांना कळलं की कावेरी मंकूच बेपत्ता आहे. आता पोलिसांनी जेव्हा कावेरी मंकूचा फोन तपासला तेव्हा तिच्या फोन नंबरच्या CDR मधनं पोलिसांना आढळलं की त्या नंबरवरनं एका नंबरवर बरेच कॉल झालेत. पण त्यात आश्चर्याची बाब अशी होती की ज्या नंबरवर इतके फोन कावेरीच्या नंबरवरनं झालेत तो नंबर कुटुंबातल्या कोणाच्याही परिचयाचा नव्हता. ज्या नंबरवर कावेरीच्या नंबरवरनं फोन जात होता तो नंबर होता कासरगोड इथल्या पुष्पा वासुकोडाचा. पोलीस या पुष्पाच्या शोधात कासरगोड इथं पोहोचले तेव्हा त्यांना आढळलं की पुष्पा सुद्धा बेपत्ता आहे. आता पोलिसांनी आधीच्या प्रकरणात केलं तेच या प्रकरणातही केलं. हा धागा पकडत ते पुत्तूर इथल्या विनुथा पिजिनाकडे पोहोचले. आता विनुथाच्या फोन रेकॉर्डवरनं पोलीस दुसऱ्याच एका बेपत्ता महिलेकडे पोहोचले आणि तिच्या फोन नंबरवरनं तिसऱ्याच महिलेकडे पोलीस पोहोचले होते. फोन कॉल्सच्या माध्यमातून पोलीस जिथे जिथे पोहोचले होते तिथे तिथे महिला बेपत्ता असल्याचं पोलिसांना आढळलं होतं. आता पोलिसांनी बेपत्ता महिला आणि फोन कॉल्सचं कनेक्शन शोधण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी मग जेवढ्या फोन नंबर्समधनं माहिती मिळवली होती, माहिती घेतली होती, तपास केला होता, त्या सर्व नंबरचा डाटा जमा करण्याचं काम बंटवाल पोलिसांच्या एका टीमला दिलं. यातून पोलिसांच्या हाती एक महत्त्वाची माहिती लागली. जेवढे फोन नंबर पोलिसांनी ट्रॅक केले होते तेवढे सगळे फोन नंबर कधी ना कधी मंगळुरूतल्या डेरालकट्टे इथं ऍक्टिव्हेट होते. आता पोलिसांनी डेरालकट्टे इथल्या लॉज आणि हॉटेल्सवर छापे टाकायला सुरुवात केली, कारण मुली गायब झाल्या होत्या, त्यामुळे पोलिसांना वाटत होतं की यामागे सेक्स रॅकेट असावं. ते उघड करण्यासाठी पोलिसांनी लॉज हॉटेल्सवर देखील छापे टाकले खरे, पण त्याला काही यश आलं नाही. पण ज्या बंटवाल टीमकडनं फोन नंबरचा डाटा जमा करण्यात येत होता त्यांनी एक माहिती दिली. कावेरीचा फोन डेरालकट्टेमध्ये 3 मिनिटांसाठी सुरू होता. पोलिसांना एवढी माहिती मिळाली आणि पोलिसांनी फोन नंबर ट्रॅक केला. तेव्हा ते पोहोचले धनुष नावाच्या एका मुलाकडे, ज्यानं दिलेल्या माहितीनुसार तो फोन नंबर त्याला त्याच्या काकानं, ज्याचं नाव मोहन कुमार आहे, त्यानं दिला होता. आता पोलिसांना या मोहन कुमारवर सुद्धा संशय होता. तेव्हा पोलिसांच्या हाती माहिती लागली की हा मोहन कुमार सध्या बंटवाल इथल्या सुमित्रा शेखर पुजारी या महिलेशी फोनवर सतत बोलतोय आणि बराच वेळ बोलतोय. बराच काळ त्यांचं हे असं फोनवर बोलणं सुरू असल्यामुळे पोलिसांना संशय सुद्धा आला. आता पोलिसांनी संशयातनं या सुमित्राच्या माध्यमातनं मोहन कुमारसाठी जाळं टाकलं. सुमित्राच्या माध्यमातनं त्यांनी मोहन कुमारला भेटायला बोलावलं. तेव्हाच पोलिसांनी मोहन कुमारला ताब्यात घेतलं.
आणि त्यानंतर पोलिसांनी सुरुवातीला असा समज होता की मोठं एक सेक्स रॅकेट त्यांनी उघड केलंय किंवा ते आता उघड करणार आहेत. पण मोहनच्या इंटरोगेशनमध्ये पोलिसांना त्याहीपेक्षा भयानक गोष्ट आढळली. मोहनने पोलिसांकडे 32 महिलांचा खून केल्याची कबुली दिली, माहिती दिली. पोलिसांच्या समोर एक सिरियल किलर बसला होता आणि पोलिसांना त्याच्यावर अजिबात संशय आला नव्हता. मोहन सिरियल किलर होता, पण त्याची सुरुवात तो शिक्षक म्हणून शाळेत शिकवत असतानाच झाली होती. मोहन कुमार मंगरुळीतल्या शिर्डी इथल्या प्राथमिक शाळेत इंग्रजी, गणित आणि विज्ञान शिकवायचा. मोहनबाबत त्याच्या ओळखीच्या लोकांकडनं पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार मोहननं एकदा एका महिलेला नेत्रावती नदीत फेकलं होतं. स्थानिक मच्छीमारांनी त्या महिलेला नदीतनं बाहेर काढलं आणि त्यानंतर मोहनवर खुनाचा आरोप झाला आणि त्यासाठी तो एक महिनाभर तुरुंगात होता. त्याचवेळी तो एका सोनाराच्या संपर्कात आला, जो सोनारही तिथं शिक्षा भोगत होता. या सोनारानं सोनं साफ करण्यासाठी सायनाईडचा वापर केला होता आणि त्याची जो गाळ असतो, जो कचरा असतो तो फेकला होता. त्यामुळे गुरं आणि शेळ्या मेली होती आणि त्याची शिक्षा हा सोनार तिथं त्या तुरुंगात भोगत होता. त्या सोनाराशी बोलत असतानाच मोहनला सायनाईडची माहिती मिळाली. सोनाराकडून मोहनला मिळालेल्या या माहितीमुळे मोहनला सायनाईड कळलं आणि हेही कळलं की कसा सायनाईडमुळे काही सेकंदात मृत्यू होतो. सोनाराकडनं सायनाईड कसं उपलब्ध होईल याचीही माहिती मोहनला त्याच वेळी मिळाली होती. या सायनाईडचा मोहननं फसवलेल्या महिलांना मारण्यासाठी उपयोग केला, वापर केला. म्हणून त्याचं नाव Cynide Mohan असं घेतलं जातं आणि या प्रकरणाला Cynide Mohan case म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मोहन अशा मुलींना सावध करायचा ज्या गरीब होत्या, लग्न करण्यासाठी आसुसलेल्या असायच्या किंवा ज्यांना चांगला नवरा मिळू शकत नव्हता. तो अशा मुलींनाच जाळ्यात फसवायचा आणि त्यानंतर त्यांना लग्नाच्या नावानं त्यांच्या गावापासून दूर पळून घेऊन जायचा. मोहन बरोबर पळून जाणाऱ्या मुलींना तो दागिने, कपडे घेऊन यायचा सल्ला सुद्धा द्यायचा. मुलीला फसवताना किंवा तिला लग्न करायचं वचन देताना मुलगी ज्या जातीची असेल त्याच जातीचं आपण आहोत असं मोहन त्यांना आवर्जून सांगायचा, जेणेकरून या मुलींचा मोहनवर विश्वास बसायचा. तसंच मोहन त्यांना एक गोष्ट सुद्धा सांगायचा की तो सरकारी नोकरीत आहे आणि त्याची ही नोकरी कायमस्वरूपी आहे. आणि जवळजवळ फसवलेल्या सर्वच महिलांना मोहनने हे एक कॉमन कारण दिलं होतं. बाकी त्यांना अनेक नावं सुद्धा या मुलींना बदलून सांगितली होती. प्रत्येक मुलीला नाव सांगायचा, ते नाव वेगवेगळं असायचं आणि त्या जातीला शोभेल अशा पद्धतीचंच ते नाव असायचं असं सुद्धा काही माध्यमांनी म्हटलेलं आहे. मोहन या मुलींना नेहमी बस स्टँडजवळ असलेल्या लॉज किंवा हॉटेलवर घेऊन जायचा. ज्या रात्री मोहन या मुलींबरोबर सेक्स करायचा त्याच्या दुसऱ्याच दिवशी तो महिलांना बस स्टँडवर न्यायचा आणि तिथं टॉयलेटमध्ये जाऊन एक गोळी घ्यायला सांगायचा. ही गोळी गर्भनिरोधक गोळी असल्याचं तो त्यांना पटवून द्यायचा आणि टॉयलेटमध्येच जाऊन गोळी घेण्याचा आग्रह सुद्धा करायचा. मुलीही सुद्धा मोहनचं ऐकायच्या आणि टॉयलेटमध्ये जाऊन ती गोळी घ्यायच्या.
मोहन या महिलांना फसवून अशी सायनाईडची गोळी द्यायचा आणि त्यांचा खून करायचा. महिला टॉयलेटमध्ये गेली की मोहन बस स्टँडवरनं पसार व्हायचा आणि बस स्टँडच्या नजीकच त्याने हॉटेल किंवा लॉजची जी काही रूम बुक केलेली असायची तिथं जाऊन त्या मुलींचे दागिने, वस्तू, रोख रक्कम घेऊन पळून जायचा. सायनाईड असं सहजासहजी उपलब्ध होत नाही. मोहननं ज्या व्यापाऱ्याकडनं सायनाईड विकत घेतलं होतं त्याला मोहन सोनार असावा असं वाटलं होतं, म्हणून त्यानं मोहनला सायनाईड दिलं होतं. हे नंतर पुढे जेव्हा तपास करताना पोलिसांना आढळलं. या सिरियल किलर मोहनची याआधी 3 लग्न सुद्धा झाली होती. पहिलं लग्न त्याचं मेरी नावाच्या मुलीशी झालं होतं. मेरी 7वीत असताना मोहन तिच्या प्रेमात पडला. त्यानंतर ती 18 वर्षांची होईपर्यंत मोहननं तिच्याशी लग्न करण्यासाठीची वाट सुद्धा पाहिली. ज्या महिलेला मोहननं नदीत टाकलं होतं, मोहन सांगायचा की त्या महिलेला सुद्धा मोहनशी लग्न करायचं होतं, पण मोहननं तिला नकार दिला म्हणून तिनं स्वतः उडी टाकली आणि त्याचा आळ मोहनवर टाकला होता. आणि ज्या नदीत तिनं उडी मारली होती त्या नदीत मासेमारी करणाऱ्या मच्छीमारांना वाटलं की मोहननंच तिला ढकललं, म्हणून त्याच्या विरोधात त्यांनी तक्रार दाखल केली होती. मोहनची या घटनेनंतर नोकरी गेली. मोहननं एका पत्रकाराला त्याच्यानंतर जेव्हा केव्हा ही केस सुरू झाली होती तेव्हा इंटरव्ह्यू दिला होता. त्या दिलेल्या मुलाखतीत सांगितलं होतं की जेव्हा तो या महिलांना मारून टाकायचा त्यानंतर तो त्याच्या 2 पैकी एका पत्नीबरोबर काही दिवस राहायचा. एका पत्रकाराने आपल्या बातमीत लिहिल्यानुसार मोहन कुमारला नावं लक्षात ठेवण्यात त्रास होता. त्याला त्याच्या पत्नींचीही नावं व्यवस्थित आठवत नव्हती. पत्रकार जेव्हा मोहनचा इंटरव्ह्यू करत होता तेव्हा मोहनला आपल्या मेंदूवर जोर द्यावा लागत होता त्याच्या पत्नींची नावं आठवण्यासाठी, असं या पत्रकारानं आपल्या रिपोर्ट्समध्ये लिहिलेलं आहे. आणि मोहनला नावं लक्षात ठेवायला अडचणी येत होत्या, त्यामुळेच त्यानं एक डायरी केली होती ज्यात त्याने हत्या केलेल्या मुलींचे नंबर आणि नावं लिहून ठेवली होती. मोहन विरोधातल्या पहिल्या खटल्यात हीच डायरी त्याच्या विरोधातला मोठा पुरावा ठरली होती. मोहन त्याचं सावज हुडकण्यासाठी बस स्टँड गाठायचा, त्यांच्याशी सुरुवातीला जुजबी बोलणं करायचा, फोन नंबरची अदलाबदल करायचा आणि त्यानंतर त्यांना ज्यूस वगैरे पिण्याच्या बहाण्यातून त्यांच्याशी मैत्री वाढवायचा. काहींना तर पार्कमध्ये घेऊन जाऊन त्यांच्याशी सलगी करण्याचा प्रयत्नही करायचा. अशाच पद्धतीतनं मुलगी किती खोलात उतरू शकेल किंवा मुलीला किती दूरपर्यंत नेता येऊ शकतं याचा अंदाज मोहन घ्यायचा. या मोहन कुमार विरोधात 2013 मध्ये मँगलोरच्या फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालला, ज्यात 20 महिलांच्या खुनासाठी त्याला दोषी ठरवण्यात आलं. त्यानंतर 2017 मध्ये 5 वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा आणि इतर प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा या मोहनला सुनावण्यात आली. 2020 मध्ये कासारगोड इथल्या महिलेवर बलात्कार आणि खून केल्याबद्दल दोषी ठरवण्यात आलं मोहनला. हा मोहनने केलेला 20वा खून होता.